दोन वर्ष खाली बंद पाडून घेणी त्याने आज या उद्या या परवा या असंच आम्हाला नुसतं खेळवलं थोडं थोडं आम्ही करत होतो तर माझ्यावरती सत्तावीस बरात दंड काढला दंड काढल्यानंतर मी तिथं कलेक्टर ऑफिसला गेलो कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर खान अधिकाऱ्यांकडे गेले खान अधिकारी म्हटले तहसीलदाराकडे जावं तहसीलदार म्हटले प्रांताकडे जावा जावं असं करत करत मला दोन वर्ष झाले त्यांनी थेट आता कसं झाले आम्ही आता खूप नाही आम्हाला आता जगायचंच नाही हे कलेक्टर आणि आम्ही महिलांनी सगळ्यांनी हेच ठरवलं कारण हे आत्ताच नाही पंधरा वीस वर्ष झाले असच चालत आमच्या घरातल्या पुरुषांनी त्यावेळेस कुपोषणला बसले त्यानंतर किती लोक पॅरेलॅक्स होऊन किती आजारी पडून गेले आताही किती लोकांना डायबिटीस आहे शुगर आहे उपाशी तपाशी सकाळपासून ते बाहेर फिरत असतात असं किती वर्ष किती दिवस चालणार आमची घर कशी चालणार आमच्या पोराबाळांची शिक्षण वगैरे कशी होणार त्यासाठी आम्ही आता विचार केला आमचे पुरुष किती बाहेर फिरून काय होत नाही काय नाही उद्या त्यांना काय झालं तर आम्ही काय करणार त्यापेक्षा आता आम्ही स्वतः आत्मदहन करून घेतो तुम्हाला काय करायचं ते, ते करा नाही पण ठरवलेलं काय आम्ही काय ठरवलं दोन वर्षापासून पुरस्त्यांनी बंद केले आमचे कारण कारण काय सांगतात कारण म्हणजे आता करून आणलं घ्याणी निलत घ्या आमची ताकद आहे का निलगत घेण्याची आमच्याकडे काय गाडी आहे का खाणं आहे काय गाडी घोडता आहेत आमच्याकडे आमची काम आहे तिला घेतलं आम्ही कुठून पैसे आणणार नाही तेच म्हटलं कुठून पैसे आणणार आम्ही आम्ही घरी बघू आम्ही पडत नाही ती साध गया बाबा असं चालू आम्ही काय बोलले होते लिगली करून आण ना मी तुम्हाला देतो मग आता आम्ही लिगली करून आणले पेपर सगळ्या दिले तरी पण आता आम्हाला देत नाही काय परत टाळा टाळ परत टाळाटा देतो म्हणले जावं म्हणले परत त्यांनी भेटळवलं आम्हाला आणखीन पळवली दोन वरिष्ठांची भीती दाखवतात वरिष्ठांची भीती दाखवतात की तहसीलदाराकडे जाऊ तहसीलदार म्हणतात की मला वरिष्ठ सांगत नाही मग आम्ही जायचं कुणाकडे भेटला होतो तुम्ही काय कलेक्टर मोठी भेटले नाही काय मोठे नाही काय बोलतच नाही पेपर

मशिनरी वापरायची नाही तुम्ही फक्त आमच्या जातीसाठी अट आहे की तुम्ही हाताने करायचं बाकीच्यांना अट नाही आम्ही आता मुलं बाकीच्या आत्मदहन करतो

आता ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसे मी काय म्हणते मुख्यमंत्री म्हणतात लाडक्या बहिणीला दीड हजार देऊ दीड हजार मध्ये आमचं घर चाललं आहे हा दीड हजार तर अजून आलेच नाही त्यापेक्षा आमचे पोट पाण्याची सोय करा ना जे हाय ते द्या ना आम्हाला आमचं रोजी रोटी आम्हाला मिळवून द्या ना मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घ्यावी मुख्यमंत्र्यांनी या सातारा जिल्ह्याची कलेक्टरांना तुम्ही भेटला ना त्यावेळेस तुम्ही काय असं म्हणत नाही की बोलून बोलून थकलो आम्ही बोललो कलेक्टर पर्यंत उपकलेक्टर पर्यंत प्रांतापर्यंत तहसीलदार खाली सांगा म्हणजे आमचं काम होईल हे तुम्ही काय निर्णयावर येत नाही त्याशिवाय आम्ही काय हरत नाही आम्ही बोललो आम्हाला हा मानतात आणि पाठवतात आम्ही लेडीजच जातो आज माझ्या अंगावर राहिला पायात जोड व्यक्ती मोड्याच्या किती येणार आता काय करणार शेवट सगळं गेला डाग रागेला सगळं गेलं आता आम्ही काय करणार शेवट आमचा इलाज काय आत्मदानच करावं यांच्या समोर हाच इलाज आहे <simus> आम्ही किती वेळा यायच यांच्याकडे कलेक्टर ऑफिसला किती वेळा यायचं तशेदाराकडे किती वेळा जायचं प्रांताकडे किती वेळा जायचं कोण आमचं म्हणणं ऐकलंय आतापर्यंत किती हलपाटे घालायचे मी तर रडलेली माझ्या मुलीला मुली ऐकलं असत तर आम्ही आता आत्मदहन करायची वेळ आली नसते ना आज आम्हाला आज आम्ही आमचे कलेक्टर बाळ घेतो आणि कलेक्टर अफेसच्या समोर आत्मदहन करतो मुख्य मंत्र्यांपर्यंत आमची ही गोष्ट गेली पाहिजे की लाडकी बहीण आत्मदहन करायला आता काय म्हणला आत्मदान करायला मुख्यमंत्र्यांपर्यंत आमची शब्द घ्यायला पाहिजे की लाडकी बहीण आत्म आत्मदहन करायला लागले तेवढं फक्त सांगा आम्हाला दोन मिनिटामध्ये तेवढं फक्त सांगा बाकीचा विषय याच कळलं आपल्याला खाणी कुठल्या आहे गेले कित्येक वर्ष पटा समाजाची मधी एन जी टीचा विषय आला एन जी टीचा विषय आल्यानंतर वॉटर समाजाला दोन हजार तेराच्या जी आराप्रमाणे चार अप्रमाणे क्लॉज आहे त्या क्लॉजप्रमाणे आम्हाला वॉटर समाजाला पर्यावरणाची आट देतील आहे तरी यांनी आम्हाला मी वारंवार त्यांना -वार भेटत होतो की बाबा आम्हाला वॉटर समाजाला पर्यावरणाची आठ नाही आहे राज्य शासनाने तसंही केलेलं आहे नाही म्हणलं आम्हाला देता येत नाही सतराश बावीसमध्ये ह्यांनी एन जी टीनं पर्यावरणाशिवाय उत्खनन करायचं नाही म्हणून असं पत्र राज्य शासनाचं दिलं होतं त्यानंतर मी uh, वारवार त्यांच्याकडे हेलपडे मारवतो कलेक्टर ऑफिसला त्यावेळी आवटे होते आवटे आणि थोरा यांच्याकडं वारंवार हेलपडे हे म्हणजे पर्यावरणची आट आहे शिथिल झाल्याशिवाय आम्ही काही देणार नाही तर मी म्हटलं आमच्या समाजाला शिथिल आहे तर ते म्हणले नाही देत आहेत मग मी सुप्रीम कोर्टामध्ये उज्ज्वल निकम साहेबांना भेटलो मुंबईमध्ये उज आणि त्यांनी समाज घेऊन त्यांनी मला त्यांच्या थ्रू मुलांच्या थ्रू एक वकील दिला त्या वकिलामुळं मी दिल्लीला गेलो सुप्रीम कोर्टात गेलो सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाने आमचं ऐकलं की बाबा ह्या गरीब समाजासाठी स्टे दिला नऊ नऊ दोन हजार बावीस तर स्टे दिल्यानंतर तो स्टे आणला स्टे दिला यांना त्यानंतर मला प इतर समा म्हणजे आमच्या दोनशे बरासवर द्या म्हणले तर नाही म्हणले यांनी मला परमिट दिला आणि मला देऊन मला बसवायचा प्रयत्न केला मी त्यांना सांगितलं आहे माझा गरीब समाज आहे नंतर आमच्याच समाजातल्या एकानी तिडे खाऊ त्यांनी तिथं अधिकारी त्याच्या ऐकण्यात असल्यामुळं कारण सगळे सेटलमेंट तो करतो तो आणि एक गिजरे म्हणून आहे अध्यक्ष त्या गिजऱ्याच्या अध्यक्षामुळं आत्ता आम्हाला जी अडचण आली आहे त्याच्यामुळं आली आहे की तो सगळं सेटलमेंट करतो सगळ्या गोष्टीचं चित्र गोळा करणे यांना ह्यांना त्यात त्यात मीसुद्धा आहे देण्याला म्हणजे असं काही नाही आहे पण किती दिवस आम्ही गप्प बसायचं ह्यांनी मला एकट्यालाच दंडात काढलं आता त्यानंतर परमिट एवढं सोडलं त्यांनी <coughs> एक हेक्टरला मला सोडलेलं आहे एक हेक्टर एक त्यांना दोन दोन हेक्टर जोडले म्हणजे डबल खान झाली ना मग डबल खानीचं डबल उत्पन्न झालं मी पंचवीसशे वरास केलं आहे त्यांनी मी पंचवीसशे वरास जर पाच मेहनत करत असेन तर मग ते दोन हेक्टरमध्ये पाच हजार बरास व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे ना यांनी काय केलं त्यांना मुबलक दिलं आहे आत्ता कमीत कमी भ्रष्टाचार भ्रष्टाचार एवढा मोठा आहे तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार त्या लिमखिंडीत आहे आणि त्यांना काय वाटतं मला दंडात काढलं आहे माझा व्यवसाय चालवायसाठी की मी ह्या समाजाला उभं केलं आहे पण समाज एवढा येणार नाही आहे समाजाला सगळं कळते आज गोर गरीब जनतेसाठी मी करून आणलं आणि सुप्रीम कोर्टाचं मी कलेक्टर कलेक्टर साहेबांना सांगितलं की ह्यो एक पत्र दिलं मी त्यांना की सुप्रीम कोर्टाचा अवमान कोर्टाचा अवमान होते त्यानंतर त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं ॲडिशनल कलेक्टर चव्हाण साहेब आणि थोरात यांना बोलवून घेतलं नाही यांना सांगितलं त्या वॉटर समाजाची आरवणूक करू नका काय त्यांची मिटिंग झाली काय नाही मग मला त्यांनी पत्र दिलं पत्र दिल्यानंतर मी ते पत्र घेऊन तहसीलदारांकडे गेलो तहसीलदार पहिलं भेटत होतो तर नाही म्हणजे वर्णपत्र येऊन द्या मी तुम्हाला या समाजाला परमिट देतो ते प पत्र दिल्यानंतर म्हटलं मी मला देता येत नाही वर्ण मला दबाव आहे मला असं आहे तसं आहे म्हटलं का देता येत नाही आम्हाला ते पाहिजे म्हणलं नाही तर आम्ही हां का ये देता येत नाही लिकी द्या नाही म्हणजे मला लिकीसुद्धा देता येत नाही जे तोंडी उत्तर देऊन आम्हाला गप्प आता ह्या गोष्टी चाललेल्या आहेत त्यामुळं आम्हाला आता काय झालं की स्टे आणला पारंपरिकसाठी पारंपरिकसाठी स्टे आणला तरी हे सोडतात कुणाला परमिट जे सोसाट्या आहेत आमच्या समाजातल्या त्या सोसाट्याना सोडतात त्या सुद्धा लिगल नाही एक तर भादर दोन कोटी सतरा लाख साठ हजार रुपये त्याच्यावर दंड आहे वसुली करा प्रांतानी प्रांतानी त्याला ऑर्डर काढली आहे वसूल करा म्हणून वसूल करायचं ऑर्डर असताना त्याला परमिट सोडलं त्यांनी सोसायटीचं नाववर पण सोसायटीचा चेअरमन आणि व्यवस्थापक कोण आहे तोच आहे ना तुम्ही त्याला एवढं सहकार्य करताय त्यानंतर समाजाचाच त्या एक माणूस त्याच्याबरोबर एक दामांस होती त्यांनी एक हेक्टर मागितलं तर त्याच माणसाच्या सोसायटीला चेअरमन बदलला चेअरमन बदलून ह्यांनी त्या माणसाच्या नावावरच त्या सोसायटीच्या नावावरच परमिट दिलं आज त्यांनी त्यांना ती साडेतीन हजारपर्यंतचं दिलं तो आठ हजारची मागणी मी केली होती मग एक हेक्टर त्याला का दिलं नाही म्हणजे अधिकारी सुद्धा त्यांना सामील आहेत का तर त्यांचे हे किशे भरतात हे त्यांचे किशे भरतात त्यामुळं ते अशी अडचण आहे की कुणालाही कळत नाही आणि त्यामुळं ह्या लोकांना दिलं तर दोनशे बराच म्हणजे आज म आम्हाला शासनाने सवलत दिली दोनशे बरासची दिली ना शासनाने सवलत ते दोन हजार तेरालाच सवलत दिली आहे तेरापासून सवलत दिली आहे तेरापासून आम्ही हे जगडतोय तर यांनी आत्ता तर काय म्हणता गोणकणीच्या अधिकारी मला घाणी तात घालायचं नाही म्हणजे आम्ही घाण झालो का पारंपरिकवाले घाण झालो का म्हणून आमच्या महिला चिडल्या आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला विचारतात महिला की काय बाबा काय झालं तुम्ही गरज जात आहे तुम्ही कलेक्टरातीसला तशीलदारात फिसला आज कुठे गेला होता आज कुठे गेला होता असं आमच्या लोकांना विचारतात ते म्हणतात जसं सांगितलं की मग या या सगळ्या भगिनी येतात मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भगिनी त्या येतात आम्हाला मला विचारलं तुम्ही काय करताय आमचं न्याय करताय का नाही करताय नाही तर तुमच्या दरात आम्ही आत्मज्ञान करतो मी म्हटलं तसं काय करू नका त्यांचा पाठपुरावा हो केला पण ह्या पाठपुरावाला हो त्यांनी काही आम्हाला दखल दिलेली नाही आता शेवटची भूमिका काय असणार आहे आमची आत्मदान करायची पंधरा ऑगस्ट आम्ही त्यांना पत्र दिलंय ते पत्र तुम्हाला सगळ्यांना देतो तुम्ही म्हटला की देण्यात मी पण आहे हो नाही नेमकं देणं जाते कुणाला ते दोन माणसं आहेत दिमखेंडीत नाव सांगत नाही तुम्ही वळता ते नाव मी एक नाव सांगितलेलं आहे नाव तुम्ही ओळखायचं नाव वेळ योग्य वेळी त्यांची नार्को टेस्ट करायला लावणार आहे मी अधिकाऱ्यांची त्यांची त्यांनी चालेंज द्यावा मला कुठल्या अधिकारी यामध्ये सगळे कलेक्टर सोडले तर सगळे आहेत मला एक सांगा काका आतापर्यंत नागेवाडीचा विषय हा पूर्णपणे तुमच्या ताब्यामध्ये तुम्ही उत्खनन करत होता त्यावेळी प्रशासनाला जाग का आली नाही यावर काय अधिकारी भ्रष्ट आहेत तुम्ही आरोप करताय मग या अधिकाऱ्यांचं काय नाव असेल कुणाचं काय असेल तर ते नाव नाव कशाला सांगायला पाहिजे मी सांगतोय ना बोलकुणी या ना तुम्ही बोलकुणी या ना नाव कशाला नाव नाही सांगणार मी ते आमच्याकडनं पैसे काढून घेतात हे कोण घेत सांगितलं ना मी तुम्ही सगळं कळेल तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय देणार आहे लिखी तक्रार देईन काय मला फरक पडत नाही माझ्यावर काय करायची करा मला फाशी द्या मला काय फरक पडत नाही पण माझ्या समाजाला हे मि न्याय मिळवून देणारच मी मी ग बसणार दर पंधरा तारखेला नाही मी सुद्धा आहे त्यांच्या बरोबर करायला आतापर्यंत तुमचा समाज जो आहे त्या समाजामध्ये असे किती वाले आहेत बाहेरचे क्लशरवाले किती आहेत तिथं फक्त चार ते पाच जणच आहेत बाकी बाहेरचे समाजावर तुमचा अन्याय झालाय अन्याय का होत नाही अहो त्यांच्या अन्याय काय नाही ओळखून या तुम्हाला मी सांगितलं ना मॅनेजिंग मॅनेज सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कसं होणार आमच्या समाजाचं थँक्यू